काय म्हणजे कशा काय मुद्दे राहणार
काय मुद्दे राहणार आहे?
काय मुद्दे राहणार आहे?
आहेत?
विदर्भाचं अधिवेशन असल्या कारणानं साधारणतः विदर्भाचे मुद्दे विशेषत्वाने या अधिवेशनामध्ये चर्चेला यावे तशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे. पण त्या दृष्टीनं विदर्भामध्ये आता मागच्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. सत्तर टक्के धानाचं नुकसान झालं, बाकी सगळ्या पिकांचं नुकसान झालं. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय या भागात मला वाटते आपल्या सगळ्यांचा महत्त्वाचा आहे. विदर्भाचे अनेक विषय आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रातील पण अनेक विषय आहेत, सामाजिक न्याय विकास विभागाचे पण अनेक विषय आहेत. तर अशा सगळ्या विषयांची चर्चा या अधिवेशनामध्ये व्हावी अशी आम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे ना. त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण या ठिकाणी तयारीला आलेलो आहोत.
अतिवृष्टीचा खूप मोठा फटका पडलेला आहे या संदर्भात आणि तुमच्याही क्षेत्रामध्ये, परिसरामध्ये जर बघितलं, अर्जुनी मोरगावमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांची व्यथा आज अजूनही आणि शेतकरी कुठे ना कुठे नाराज आहेत.
धान नुकसानीचं पुष्कळ झालं.
आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना मागच्या काळामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा निवेदन दिलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला दिलासादायक उत्तर दिलं होतं. तरी पण अजूनपर्यंत माझ्या या सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्यांची भेटलेली नाही आहे. आता जेव्हा धानाचं उत्पादन यायला लागलं, बाकीचं उत्पादन यायला लागलं, तेव्हा लोकांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आहेत की त्यांचं सत्तर टक्के ऑलरेडी नुकसान झालं आहे आणि या बाबतीमध्ये या अधिवेशनामध्ये चर्चा होईल आणि मला आशा आहे की सरकार या बाबतीतला योग्य निर्णय घेईल आणि सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देतील असा आम्हाला विश्वास आहे.
या आठ दिवसाच्या अधिवेशनामध्ये सगळ्यांना न्याय मिळेल असं वाटतं का?
मला वाटते या अधिवेशनामध्ये आजचा जो पहिला दिवस आहे या ठिकाणी जे विषय चर्चेला अपेक्षित येणार आहेत ते सगळे झालेले आहेत. दिव आठ दिवसाचं अधिवेशन जरी असले तरी प्रायोरिटी विदर्भातच असल्यानं विदर्भाच्या विषयाला धरून या ठिकाणी चर्चा व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि दहा वाजेपासून तर रात्रीपर्यंत या ठिकाणी अधिवेशन चालणार आहे, त्याच्यामुळे अपेक्षा आहे दिवस कमी झाले तरी पण दिवस परत वाढलेले जावे वाढले जातील अशी पण अपेक्षा आपण धरूया. आता माननीय मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, नागपूरचे आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हा सगळ्यांना न्याय मिळेल, विदर्भाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण करूया.